आणि बोगस आट देऊन यांनी फसविलं आमदारकीला. मग ही लोक किती वेळेस फसणार आहेत? एक वेळेस तुम्ही फसवू शकता, अनेक वेळेस फसवू शकत नाही. तेरच्या लोकांना कळालं की आपल्याला फसवणार कोण आहे.
आम्ही 100% आज लिहून देतो, निवडून आम्ही आणूच निवडून आणि ते येते.
कारण तुम्ही या अगोदरची जिल्हा परिषद बघा, तुम्ही खासदारकी बघा, तुम्हाला मतदान कुणाला जास्त आहे. त्याच्यामुळे 100% ताईच्या विरोधात, ताई नको म्हणून लोक विरोधात मतदान करायला तयार आहेत.
मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. जिल्हा परिषदचा आरक्षण डिक्लेअर झालं आणि निवडणुकीचा आखाडा तापायला सुरुवात झाली. जे इच्छुक उमेदवार आहेत ते ते आपल्या आपल्या पक्षाच्या नेतृत्वाकडं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्न करायला आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीमध्ये सरळ सामना होईल अशी सध्या तरी चिन्ह दिसत आहेत. पण जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली गट आहे तो तेर गट, कारण जिल्हा परिषद अध्यक्षपद ओपन महिलेसाठी सुटलेलं आहे आणि जिल्हा परिषद तेर गट ओपन महिलेसाठी आणि तेरच्या अर्चनाताई पाटील या तेरच्या आहेत, त्या माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि त्यांच्या घराण्याचा 40 वर्षापासून या जिल्ह्यातील राजकारणावर प्रभाव आहे. पद्मसिंह पाटील होते, त्यांच्यानंतर राणाजगजित पाटील सध्या इथले आमदार आहेत आणि आज अर्चनाताई पाटील यांना जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याची संधी मिळालेली आहे आणि जिल्हा परिषद तेर गटामधून अर्चनाताई पाटील या फिक्स उमेदवार आहेत असं बोललं जातं. तर हा मतदारसंघ धाराशिव जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघाकडं लागले असणार आहे. एक लक्षवेधी लढत तेर जिल्हा परिषद गटामध्ये होणार आहे. तर याविषयी तेर येथील विरोधी पक्षाचे कार्यकर्ते, काँग्रेसचे महादेव खटावकर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे इतिसापा चौगुले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे युवा शाखा प्रमुख अमोल थोरसरे यांच्याशी या निवडणुकीच्या आखाड्याविषयी आमच्या प्रतिनिधीनं यांच्याशी घेतलेली मुलाखत आपण पाहूया. तत्पूर्वी आपण आणखीन या चॅनल नवीन असाल तर अशा नवीन नवीन घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही मुलाखत आपल्याला कशी वाटली याविषयी कमेंट करून नक्की सांगा. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं निवडणुका लढवायचं तुमचा काय विचार आहे?
आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती पूर्ण ताकदीने लढणार आहोत आणि ह्याच्या अगोदरही जिल्हा परिषद ही आम्ही ह्यांच्या विरोधात आम्ही निवडून आणलेली आहे, निवडून आणले आहे आणि जनतेने निवडून दिलेला आहे. सरपंच पदासाठीही ह्यांच्या विरोधात जनतेनं निवडून दिलेला आहे. त्यामुळं आम्ही पूर्ण ताकदीने तर लढणार आहोत.
गावाचं मत काय असेल?
गाववाल्याला काय वाटतंय की गावाचा विकास झाला पाहिजे. ती कुठल्या पक्षाचा माणूस आहे, कोण आहे ह्याशी देणं घेणं नाही. ती माणूस चांगला पाहिजे, विकास भूमुख पाहिजे, त्यानं विकास केला पाहिजे, गावाच्या अडचणी जाणल्या पाहिजे, गावाच्या लोकात हिंडलं पाहिजे. गावाला आज मला आज ही वाईट परिस्थिती आहे की तेरला पाणी मिळत नाही प्यायला, साधा पाणी मिळत नाही. अंडरग्राऊंड नाली केली, नालीतून यावेळेस थोडा पाऊस जास्त झाला तर पाणी गावाच्या बाहेर निघालं नाही, गल्लीच्या बाहेर पाणी निघालं नाही. आज व्यापाऱ्याची एवढी मोठी ह्यांच्याकडे 40 वर्ष सत्ता आहे. मला सांगा, आज व्यापाऱ्याला गाळा मिळत नाही. हे तर जागेचे प्रचंड भाव वाढलेले आहेत. ज्या घरकुलाचं गोदावरी पेठ आहे किंवा गावातले अनेक ठिकाणी लोक वसले आहेत, गोरगरीब आहेत, मला सांगा 50-50 वर्षापासून त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत, त्यांच्याकडे सिटी सर्वेचा कबाल आहे, तरी सुद्धा त्यांना अतिक्रमण म्हणून घोषित केलं जातंय. त्यांच्या 4-4 5-5 वेळेस त्या DRD यादीत नाव आलं, प्रत्यक्ष यादीत नाव आलं, पण जागा अभावी ह्यांनी ती रद्द केलं आणि बोगस आट देऊन ह्यांनी फसविलं आमदारकीला. मग ही लोक किती वेळेस फसणार आहेत? एक वेळेस तुम्ही फसवू शकता, अनेक वेळेस फसवू शकत नाही. तेरच्या लोकांना कळालं की आपल्याला फसवणार कोण आहे. आज 4 गाव पाणी पुरवठा आहे, बंद आहे. मला सांगा, जी कैलासदादानं 25 लाख रुपये निधी दिला, आज मला सांगा इतर पक्षाचं कैलासदादाला जिल्हा परिषद सदस्य केलं आणि 2.5 वर्षानंतर डायरेक्ट आमदार केलं. असं तुम्ही एक दाखवा की तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष किंवा आमदार दुसऱ्या पक्षाचा केला का? तुम्हाला सरपंच सुद्धा गोरगरिबाचा चलत नाही, तुम्ही त्याच्यावर अन्याय करून त्याला घरी बसवता. तुम्ही पैसेच तुम्हाला मस्ती आहे. तर तेरच्या लोकांना कळून चुकलाय की इलेक्शनला येऊन तुम्ही पैसे खर्चिता, लोकांकडून मतं विकत घेता आणि पुन्हा 5 वर्ष तुमचे कार्यकर्ते त्या गोरगरिबावर अन्याय करता.
आप्पा, तुम्हाला प्रश्न आहे, सोशल मीडियावर अर्चना ताईच इथून निवडून येणार, त्यांना तिकीट भेटणार अशा चर्चा चालू आहे, काय वाटतंय, काय सांगाल त्याविषयी?
त्यांच्या विरोधात त्यांना तेरवाशांनी लोकसभेला नाकारलेला आहे आणि यावेळेस पण ते लोक नाकारणारच आहेत आणि त्यांच्या विरोधात आम्ही आमच्या नेत्यांचे नेते ओमराजे निंबाळकर यांच्या पत्नी संयोजिनी राजे निंबाळकर यांना आम्ही उभा करणार आणि त्यांना निवडून आणणार.
काय सांगाल, अर्चना ताईंनीच का उभं राहू नये?
मला सांगा, एक साधी गोष्ट आहे की तुम्ही लोकसभेचे उमेदवार आहात. तुम्ही लोकसभा लढवली, लोकसभा लढविल्यानंतर तुम्ही आमदारकी लढवणं अपेक्षित आहे.
जिल्हा परिषद लढवणं अपेक्षित आहे का? आमचं असं मत आहे की तुम्ही आता लोकसभा लढवली, तुम्ही लोकसभा लढवावी किंवा आमदारकी लढवावी, ही जिल्हा परिषद जी आहे मला सांगा, तुम्हाला 40 वर्ष जिल्ह्यानं दिलेलं आहे, गावानं दिलेलं आहे आणि ह्या मतदारसंघानं दिलेलं आहे. आमचं असं म्हणणं आहे गेल्या वर्षी ओपन पुरुष होता तरी सध्या तुम्हाला निवडून दिला आहे, चांगल्या मतांनी निवडून दिला आहे. तर आम्हाला असं वाटतं तुम्ही लोकसभा लढवली, ही जी यावेळेस ही महिला आहे तर तुम्ही सर्वसामान्य जे तुमचेच कार्यकर्ते असू द्या किंवा सर्वसामान्य चांगल्या कुटुंबातील असेल की जे लोकांचे गोरगरिबाचे कामं करतील अशा उमेदवाराला तुम्ही उमेदवारी द्यावी. तुम्ही स्वतः उभा राहू नये, कारण तुम्हाला यावेळेस गेल्या वेळेस तुम्हाला लोकसभेला दिलेला आहे आणि तुम्हाला आता तुम्ही तुमचे पती स्टँडिंग आमदार आहेत. तर आम्हाला असं म्हणणं आहे की गावानं तुम्हाला याच्या अगोदरही अनेक वेळेस दिलेला आहे, तर तुम्ही सर्वसामान्य कुटुंबातील तुमचाच कार्यकर्ता सुद्धा तुम्ही त्याला उभा करावं आणि जनतेने दिले जिल्ह्याने दिल्या म्हणून सर्वसामान्य कुटुंबातला तेर मधला एक गरिबाच्या महिलेला तुम्ही लाल दिवा द्यावा असं मला वैयक्तिक वाटतंय, गावाला वाटतंय आणि जिल्ह्याला वाटतंय.
आमदार गावचे आहेत, ग्रामपंचायत त्यांचीच आहे, विकास झाला नाही असं म्हणायचं.
तुम्ही प्रत्येकाला विचारा आज किती गावात पाणी शिरलं होतं. अहो रडली लोक. मला अनेक महिलाचा फोन आला, मी ओमदादाला फोन केला, कैलादाला फोन केला, दादा म्हणलं ती पाणी काही बी करू नका. दादा म्हणले लागू द्या पैसे काय असेल तर आपण करू म्हणले. मला सांगा तर ही पण म्हणले गावात कसं आहे, आपण काय दिलं की राजकारण होते मग त्या लोकांना अन्याय होते. तुम्ही सांगा, मी तुम्हाला त्यांची नाव सांगू शकतो, मीही केलं. आज ती पूल आहे, किती वाईट परिस्थिती आहे मला सांगा. त्या पुलाची दादानं मागणी केली की तुम्ही त्या तिथं पूल झाला पाहिजे. मला सांगा अनेक, मला सांगा आज आमच्या पेटत असेल, गावात असेल, किती लोकांच्या घरात पाणी शिरलं सांगा. मार्केटमध्ये दुकान आहेत मला सांगा, त्याच्यामध्ये किती पाणी जाऊन नुकसान केलं मला सांगा, ती सांगा. आणि अनेक अंडरग्राऊंड नाली केली, नालीचं पाणीच बाहेर निघालं नाही, कारण पाण्याचा प्रवाह जास्त होता, नाली कमी होती, पुन्हा ह्यांनी नाल्या ग्रामपंचायतीनं काढलेल्या नाही त्या. म्हणजे अनेक मला सांगा समस्या लोकांना तोंड द्यावं लागतंय. 40 वर्षाचा विकास कुठे दाखवा, फक्त कागदावरच विकास आहे. आणि ज्या ज्या गावात नेताच नाही अशी बारकी बारकी गावं बघा, सगळे सिमेंट रस्ते आहेत, नाले आहेत, घरकुल आहेत, भूकंप आहेत, सगळ्याला 100% भूकंप मिळाला, पण आमच्या गावात 10% लोकांचा भूकंप मिळाला नाही. आणि तुम्ही ती बोगस पोर आणून भूकंप देणार म्हणून आमदारकी लोकांना सांगितलं आणि त्या लोकांचा बोगस सर्वे केला आणि ती दाबून टाकला. म्हणजे तुमचं बोगस काम चालू आहे सगळं. म्हणजे आजपासून नाही, अनेक वर्षापासून आहे.
म्हणजे राणादादा आणि अर्चनाताईवर गावाची नाराजी आहे.
त्यांच्यावर तर नाराजी काय आहे, त्यांनी विकास चुकीचा केला म्हणून आहे. विकास जे आज तुम्ही साधी तुम्ही एक पत्रकार आहात, तुम्ही रामवाडीची, तुम्ही गोरोबा काकाच्या मंदिरापासून जाताना बघा त्यांनी विकास केलेला काकाच्या मंदिरात तर आहे चुकीचा. तुम्ही तिथं बघा ती पूल बांधलाय, तिथं त्या व्यासाच्या शेतामध्ये पूल बांधला, तिथून जाणाऱ्या रोडवर तिथं पुलाची गरजच नाही. म्हणजे कोट्यवधी रुपये तुम्ही चुकीचे का खर्चिले?
आणि आज तिथं लोकांना जायचं मोठा पूल करायचं, तिथं तुम्ही करीत नाही, तिथं लोकांची घर वाहून जायचे. म्हणजे तुम्ही विकास केला हे फक्त पैसे तुम्हाला टक्केवारी मिळण्यासाठी विकास आहे तुमचा, लोकांसाठी विकास नाही. ज्याच्यात पैसे जास्त मिळतील ती तुम्ही काम घेता. आज मंदिराचं बोगस काम मला सांगा, तुम्ही शौचालय कुठल्या तरी मंदिरासमोर शौचालय असतंय का? तुम्ही मंदिरासमोर शौचालय केलंय मला सांगा. आज जी पलीकडे भक्त निवास आहे त्याचं सगळं बोगस काम आहे मला सांगा. आज तुम्ही तिथं महाद्वार केलाय, कुठं केलंय महाद्वार? त्या दिशेला जगात कुठं नसेल मंदिरात. पहिलं महाद्वार असताना तुम्ही केलं, ती रोडवर केलं. आणि तुम्ही पैसे म्हणजे पैशाचा अपव्यय, म्हणजे काकाच्या मंदिराचे पत्रे निघाले नाहीत, तुम्ही मध्ये बघा जाऊन. आणि तुम्ही महाद्वारला तिथं 4-4 5-5 कोटी रुपये खर्चित आहात. मग मंदिराचा विकास करा की आधी. आधी अजून एक शौचालय नाही मंदिरात, आज रोज शौचालय नाही, किती वाईट परिस्थिती आहे सांगा. आणि तुम्ही विकास केला, कशाचा विकास केला सांगा. तुम्ही मला 10 कामं दाखवा की तुम्ही असे केलेत म्हणून. सगळे काम आहे तुमच्या कार्यकर्त्यासाठी आणि पैसे हाणण्यासाठी. आज म्युझियमचं 15.5 कोटीला म्युझियमला आले होते. आज ते परंतुचं काम पूर्वतत्वाकडे गेलं असताना सुद्धा अजून त्याला 15-16 कोटी रुपये आणलेत. सगळा त्यात भ्रष्टाचार आहे. म्हणजे इमारत पूर्ण झाल्यावर त्याला 15-16 कोटी रुपये, ही कुठला आहे मला सांगा, त्यात काय आहे मला सांगा. ही ग्रामपंचायत बांधली, त्या ग्रामपंचायतमध्ये 25 लाख रुपयाचा भ्रष्टाचार आहे. शिरपूर पॅटर्न बांधलं म्हणता तुम्ही, तुम्ही सांगता मोठ्या मोठ्या बातम्या देता, त्या शिरपूर पॅटर्नचं कर्ज ग्रामपंचायत 17 लाख रुपये. आणि ही रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड बोलतो मी की त्याचं म्हणजे शिरपूर पॅटर्नचं कर्ज कोणावर? ग्रामपंचायतवर. आणि त्याचं पाणी कुठाला? तुमच्या 100 एकर उसाला. म्हणजे पैसे कुणाचे? ग्रामपंचायतचे. पैसे कुणाचे? गावाचे. आणि विकास कुणाचा? तर तुमचा. किती दिवस चालणार आहे? लोकांना कळणार आहे सगळं. बरं, आमचं म्हणणं आहे की तुम्ही द्या ना गोरगरिबाला लाल दिवा द्या. तेरमध्ये तुम्ही सांगा की आम्ही तेर मधल्या माणसाला द्या तुम्ही निवडून, आम्ही लाल दिवा देऊ त्याला, द्या, येऊ द्या सर्वसामान्य माणसाला विकास करू द्या. आम्हाला समाधान वाटेल, गावाला समाधान वाटेल की बाबा हिने एक कार्यकर्त्याला लाल दिवा दिला. जिल्हा परिषदचा अध्यक्षपद द्या ना सर्वसामान्यासाठी. तुम्हालाच कशामुळं? खासदार केलेलं आमदार कशामुळे तुम्हाला पाहिजे? म्हणजे सगळं तुम्हालाच. आम्ही निश्चय सतराचे उतर उचलायचे का आयुष्यभर लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी? द्यावं ना गोरगरिबासाठी कवा तरी काय. बरं, आमची नाही, त्यांच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची मागणी आहे.
त्याविषयी तुम्हाला काय वाटतंय?
आता ही तेर जिल्हा परिषद गट हे ओपन महिलेसाठी सुटलेला आहे. तर तेरमधून परंपरागत पाटील घराण्यालाच सहकार्य केलेल्या लोकांनी, आमदारकी असेल, जिल्हा परिषद असेल, खासदारकी असेल, त्यांनी सत्ता सगळी उपभोगलेली आहे. मग ज्यांनी आता लोकसभा लढवली आहे, मग आता ज्या रिटर्न जिल्हा परिषद आणि का लढवायची आहे खाली, जे बाबा तुम्ही उच्च पदासाठी प्रयत्न केले होते तिथं अपयश आल्यानंतर आता एकदम खालच्या पदाला का तुम्ही अपेक्षा ठेवायला लागला? लोकांनाही, सामान्य लोकांना बाबा नेतृत्व करू द्या ना, गावातून करू द्या. हा, काय सामान्य लोकांमध्ये कर्तृत्व नाही का, क्षमता नाही का? हा, सामान्य लोकांना तेरमध्ये अशी काम करण्याची इच्छाशक्ती असणारी भरपूर आहेत.
आणि त्यांना जर संधी दिली तर गावातूनही बाबा प्रतिसाद चांगला भेटेल. नाही तर लोकसभेला जे केलं तेरमधल्या नागरिकांनी, सुजाण नागरिकांनी, तीच परिस्थिती ही आता जिल्हा परिषद च्या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळेल.
आता या पक्षातले खरं तर तेरमधले किंग मेकर आहात. अर्चनाताईचं कामाविषयी आणि आता ते उभारणार आहेत त्याविषयी काय वाटतंय, काय सांगता?
अर्चनाताई ज्यावेळेस जिल्हा परिषद मेंबर होत्या त्याच्या अगोदर आमच्या कीर्ती मालिनी खटावकर जिल्हा परिषद मेंबर होत्या. अर्चनाताईपेक्षा कीर्ती मालिनी खटावकराच्या काळात निधी जास्त आला तेरला. त्यांच्या काळातच मंदिराची वीट निघाली, ही एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की ह्यांनी अर्चनाताईंनी उभारण्यापेक्षा त्यांच्याच कार्यकर्त्याला कुणाला तरी एखाद्या गरीब महिलेला उभा करावं. जसं की ओमदादानी कैलासदादाली आमदार केलं, सामान्य कुटुंबातला स्वतः कार्यकर्त्याला आमदार केलं.
त्यांच्या भावाला करण्यापेक्षा दुसऱ्या कार्यकर्त्याला केलं.
तसं ह्यांनी मोठेपणा कुठं दाखवलाय का आजपर्यंत? सगळं त्यांच्या घरातच. आणि आमच्याकडं आता तुम्ही म्हणता जिल्हा परिषद मेंबर, आम्हाला आमच्याकडे पण भरपूर इच्छुक आहेत. पण आम्ही आता झालं सर्वजण आमचे 7 मेंबर ग्रामपंचायतीचे, आमचे तालुका सेना प्रमुख सोमानी साहेब, हे आम्ही सर्वजण बसून चर्चा करून आमचे वरिष्ठ नेते ओमदादा निंबाळकर आणि कैलासदादा यांना आम्ही असं म्हणू की बाबा उमेदवार देताना आम्हाला तुम्ही संयोजनी ताई निंबाळकर यांना तेरमधून उमेदवारी द्यावी, हा आमची आग्रहाची मागणी असणार आहे.
संयोजनी जर समजा उमेदवारी दिली शिवसेनेला, निवडून येतील?
आम्ही 100% आज लिहून देतो, निवडून आम्ही आणूच निवडून आणि ते येते त्याच.
मला सांगा, आपण आता सांगितलं की सरोजिनी ताईला उभा करायचा त्यांचा माणूस आहे, आम्ही पक्षाकडे मागणी करू, पण अर्चनाताई तेरच्या त्यांचं गाव आहे आणि या जिल्हा परिषद मतदारसंघात त्यांनी उभारल्या तर निवडून येऊ शकते का?
बरोबर. तुम्ही बघा, ताईनं खासदारकी लढवल्यावर ह्याच तेरमध्ये ह्या जिल्हा परिषद सलकरमध्ये ताईला किती मतदान पडलंय? ताई सगळ्या मतदारसंघात मायनस आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही संयोजित ताईला प्रेस करून म्हणणार की तुम्ही ताईच्या विरोधात उभा राहा आणि 100% तेरची लोक ताईच्या विरोधात उमेदवार निवडून देतील. त्याचं कारण तुम्ही या अगोदरची जिल्हा परिषद बघा, तुम्ही खासदारकी बघा, तुम्हाला मतदान कुणाला जास्त आहे. त्याच्यामुळे 100% ताईच्या विरोधात, ताई नको म्हणून लोक विरोधात मतदान करायला तयार आहेत.
त्या पावसाळी वातावरण, अनुदान हा विषय बराचसा आहे, त्याचा या निवडणुकीवर काय परिणाम होईल?
अहो मला सांगा, लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले.
आज त्या लोकांना अनुदान मिळत नाही. तुम्ही नुसतं ऑनलाईन येऊन सांगता की हे जे पैसे मिळाले, आपण पडलेत कुठं पैसे? अजून पैसे पडले नाहीत. फक्त 8,500 रुपये काही लोकांना मिळालेत, काही लोकांना तर 1 रुपया मिळाला नाही. आज मला सांगा, 8,500 म्हणला, तुम्हाला 6-7 हजार रुपये मिळाले. आज गोरगरिबाची पगार आहे. माझ्याकडे दररोज एक दोन महिला येऊन विचारतात की आम्हाला वर्ष वर्ष झालं अनुदान पडलं नाही, संजय गांधीचा अनुदान पडलं नाही, इंदिरा गांधीचं अनुदान पडलं नाही. ती गोरगरीब माणसं मला 70-80 वर्षाची माणसं आहेत, ती हिंडते दारोदार, कुठं केवायसी करा, कुठं काय करा. ही लोकांची फसवणूक काय उघड लोकांना कळत नाही का? इलेक्शन पुरते तुम्ही 500, 1000, 9 2000 दिलं तर लोक कशी मतदान करते?
याचा परिणाम होईल या जिल्हा परिषद पंचायत समितीवर?
अहो, लोकांचा संसार उद्ध्वस्त झाले तो परिणाम होईल का? ही मतदान सर्वस्व नाही. अहो, शेतकऱ्याचं आज संसार उद्ध्वस्त झालेत. काय शेतकऱ्याला मला सांगा, काय सध्या मालाला भाव काय आहे? आज मला सांगा, सोयाबीनची बॅग काढायची म्हणलं 6-7 हजार रुपये लागायलेत, 5,500 रुपये, 6,000 रुपये, 7,000 रुपये लागायले. आणि आज तुम्ही पेरणीचा भाव सगळं बियाणं बघा, बाकीचं इतर खर्च बघा, लाईटीचा प्रॉब्लेम बघा, काय शेती काय परवडावी सांगा? सगळा खर्च केला तर ही फवारणी बघा, काहीच परवडणार गेली शेती.
आपचे तर म्हणणं आहे सरोजिनीताई म्हणजे तिकीट मागायला लागले, त्यांना उमेदवार म्हणून मागणी आहे त्यांची. तर त्यांनी उभारले तर?
100%. आमचा सगळ्याचा ताकदीनिशी आम्ही सर्व पक्षाचे घटक पक्षाचे आणि आम्ही स्वतः आम्ही आमच्यापेक्षा जास्त ताकद लावून झटू आणि त्यांना निवडून आणू.
युवा अध्यक्ष, युवा प्रमुख, तुम्हाला काय वाटतंय, ताई सरोजिनीताई उभारल्या अर्चनाताईच्या विरोधात निवडून येतील का, काय होईल?
खरंच कसं आहे, हा या दोन उमेदवारामधला फरक खूप वेगवेगळा आहे. त्या दोघांमधलं अंतर वेगळं आहे, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे. आणि संयोजनीताईंचा स्वभाव म्हणलं तर एकदम शांत, मायाळू, सर्वसमावेशक, त्यांना एक सर्वसामान्यांचं जाणीव कुटुंबाची त्यांना आहे. आणि मग त्यांना आम्ही 100% खात्रीशीर आम्ही या मतदारसंघातून निवडून आणू. हे आणि 100% आहे किंवा आणि ही पूर्ण मतदारसंघाचं आम्ही बघितलंय की ताईंच्या अर्चनाताईंच्या विरोधात नाराज आहे. त्याच्यामुळे संयोजनी ताई स्पष्ट बहुमतात ह्या 13 जिल्हा परिषद गटातून निवडून येण्याची आम्ही खात्री देतो 100%.